नमस्कार मित्रांनो, मी पंकज तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आपला पहिला व्हिडिओ तुम्ही जर श्रीनगरचा पाहिला असेल तर आपण श्रीनगरमध्ये आलो होतो आणि आज आपण श्रीनगरमधलं फूड ट्राय करणार आहोत. तर आपण आत्ता आहोत लाल चौकाच्या दिशेने आपण चाललो आहोत सरळ सरळ आणि तिकडून आपण एका प्लेसवर जाणार आहोत. चला तर बघूया आपण आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आत्ता आलो आहोत जे जे फूड्सला. तर JJFOODS हे श्रीनगरमध्ये एक बेस्ट फूड रेस्टॉरंट आहे, जे की खास जे की जिकडे आपल्याला खास वाजवानसाठी आपण इकडे आलो आहोत, जे की इकडची स्पेशालिटी आहे. मी इथं लोकेशन टाकतो, बघू शकता. तर मित्रांनो, आपण इकडे बघा, इकडे बसण्याची व्यवस्था आहे अशी मस्तपैकी. तर आपण तिकडं बसतोय आणि त्याचबरोबर इकडं या साईडला सुद्धा बसण्याची सेटिंगची व्यवस्था आहे. नमस्कार मित्रांनो, मी पंकज तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आणि आज आपण आलो आहोत wazwan खाण्यासाठी आणि ते मध्ये श्रीनगरमध्ये. तर श्रीनगरमध्ये wazwan जर खाण्यासाठी आपण जर कुठेही सर्च केलं तर एकच प्लेस येतं, ते म्हणजे JJFOODS. ठीक आहे, तर आज आपण आपण जे जे फूड्सला आलोय आणि जे जे फूड्समध्ये आपण wazwan ऑर्डर केले. ठीक आहे, तर वाजवानमध्ये काय काय भेटतं आणि wazwan नक्की काय हे तुम्हाला मी थोडंसं सांगतो. तर wazwan ही इथली ट्रॅडिशनल पद्धत आहे जेवण बनवण्याची, किंवा असं म्हणू शकतो आपण इथं जे लग्न कार्य होतात किंवा काही असं कुठला सण साजरा केला जातो किंवा एखादं फॅमिली फंक्शन असतं, त्या फंक्शनमध्ये wazwan तिथं ॲज अ जेवण म्हणून
ये हुए आपको दो थाली।
तर त्या गोष्टी इकडे तुम्हाला ॲज अ wazwan दिले जातात. ठीक आहे, ओके, सब आ गए सर,
हाँ हाँ, दो इसमें आएंगे आपको दो
इसके अंदर आएगा रहेगा क्या ये? हाँ, ओके ओके. तो मेथी कहाँ पे इसमें? ओके, ये मेथी चटनी है, ये
ये जो है Tabakmaas है, ये seekhkabab है, ये है पिस्ता, रोगन जोश,
हम्म मुस्ताब. ओके, हम एक घेऊ का मोमोज का नको? एक तंदूर मोमोज देतो. तर सगळ्यात आपण आपण अगोदर आपण मेथी ट्राय करूया आपण मित्रांनो. ही आहे मेथीची भाजी ॲक्च्युली.
छान आहे. त्याच्यामध्ये मेथीची सुद्धा टेस्ट येते, त्याचबरोबर चिकनचे छोटे छोटे पीसेस आहेत त्याच्यामध्ये. आणि तिखट पण असं पाहिजे असं आहे, म्हणजे एवढं एकदम हाय जास्त तिखट आहे असं नाही आहे. तर आपण इकडं तंदूर बघूया. तंदूर नाही, seekhkabab. सीख कबाबची पण टेस्ट छान आहे. आणि हे जे तंदूर आहे ह्याला अजिबात कुठला बाहेरचा मसाला लावलेला नाही आहे, जे एकदम कमी स्पायसेसमध्ये. आणि ह्याचे जे बाहेरचं न ऑइल वापरता, ह्याचे जे चरबीचं ऑइल आहे त्याच्यामध्येच हे जास्त शिजवले गेले. थोडंसं चिवी आहे खाण्यासाठी, पण ओव्हरऑल टेस्ट खूप चांगली येते. मी इकडे रिश्ता घेतोय मित्रांनो. टेस्ट ह्याची टेस्ट वेगळीच आहे. ह्या जर दोन तीन डिश खाल्ल्या ह्याच्यामध्ये ह्याची टेस्ट पूर्ण वेगळी आहे. मटण खूप मस्त असं शिजलेलं आहे आणि तुम्हाला असं हे जे बाऊल आहेत हा पूर्ण मटण असं बारीक पिसलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्याचे बाउल्स बनवले टेचून टेचून आणि मग ते उकडलेत आणि मग त्याच्यापासून ती भाजी बनवली जाते. म्हणजे एक पद्धत आहे जी भाजी कशी बनवतात त्यासाठी. रोगन जोश आहे ते ते ट्राय करून बघूया आपण. त्याचा जो थोडासा हे आहे रस्सा आपण म्हणतो तो घेतलाय मी ट्राय करण्यासाठी. याची आणि याची टेस्ट पूर्ण वेगळी आहे. याच्यामध्ये काश्मीरी जे तिखट आहे ते काश्मीरी तिखट वापरलं गेलेलं आहे जास्त प्रमाणात, तेवढं तिखट नाही आहे. त्यानंतर आपण खूप मस्त खाऊया. हा व्हाईट ग्रेव्हीमध्ये बनवला जातो, दही ॲड केलं जातं याच्यामध्ये. हम्म थोडीशी टेस्ट अशी सावर पद्धतीने येते, पण खायला खूप चांगलं लागतं आणि खूप वेगळं आहे. दह्याची टेस्ट येते मध्ये मध्ये याच्यामध्ये. तुम्ही जर श्रीनगरला येत असाल, तुम्ही इकडे येऊन किंवा या भागामध्ये येऊन कधीतरी तुम्ही wazwan ट्राय करा. ही इकडची लग्नामध्ये सगळ्यात फेमस डिश आहे जी बनवली जाते. तर मित्रांनो, आपण आता इकडे <clears throat> wazwan try केलं. तर wazwan आपण तुम्ही बघितलं असाल ना, एवढ्या सगळ्या डिश आम्हाला काही संपल्या नाहीयेत. पण जर तुम्ही येत असाल तर माझे तुम्हाला एक रिक्वेस्ट असेल की सातशे वीस रुपयाला एक प्लेट भेटते आणि एका प्लेटमध्ये तुम्हाला जे काही तिकडे दोन दोन बॉल दिसत होते तिकडे एक एक बॉल भेटतो, ठीक आहे, सगळ्या गोष्टींचा, किंवा एक एक पीस भेटेल सगळीकडे. तर आणि तुम्हाला राईस लागला तुम्ही राईस ऐंशी रुपये एक्स्ट्राने घ्या आणि राईस आणि मेथी येते. सो माझं रिक्वेस्ट तुम्हाला ही राहील की तुम्ही सगळे मिळून जर दोघं तिघं जण असेल तर तिघांमध्ये दोन भरपूर होते किंवा चौघामध्ये दोन भरपूर होतात, कारण की आपल्याला जेवढं मटण खायची सवय नाही किंवा या गोष्टीमुळे थोडं आणि थोडं ऑइली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला एवढी गोष्ट ती जाणार नाही. सो माझी अशी रिक्वेस्ट सगळ्यांना राहील की तुम्ही जर आलात आणि तुम्ही जर wazwan ट्राय करायचं म्हणाल तर इकडे या टेस्ट खूप चांगली आहे, ऑथेंटिक आहे, वेगळी आहे, गरमागरम भेटतं आणि इकडचे लोकल लोकसुद्धा हेच प्रेफर करतात. सो त्याच्यामुळे तुम्ही या इकडे आणि एकदा ट्राय करा आणि सांगा तुम्हाला काय आवडलं इकडे. त्यानंतर फिरणी नक्की ट्राय करा, फिरणी खूप चांगली आहे. बाकीचे काही आयटम आम्ही ट्राय केले नव्हते, मोमोज मागवलं ते पण मोमोज पण एवढे काय ठीक होते, एवढे भारी नव्हते, पण बाकी सगळ्या गोष्टी ज्या होत्या ज्या वाजवानमध्ये येतात त्या गोष्टी खूप चांगल्या होत्या. चला तर भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आपण आता इकडनं हॉटेलवर चाललोय, हॉटेलला चेक इन करून आलो होतो आणि चला भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. Till then good bye.